महाराष्ट्र सरकारच्या वतीनं होळी निमित्तानं रेशन कार्ड धारक लाभार्थी महिलांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते साड्या वाटप करून शुभारंभ करण्यात आला. सदर कार्यक्रमाला तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी, जिल्हा बँक संचालक घनश्याम अग्रवाल, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, तर पंचायत समितीचे माजी उपसभापती MV Patil, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, शिवसेना शिंदे गटाच्या महिला व पदाधिकारी यांच्यासह लाभार्थी महिला उपस्थित होत्या. चोपडा तालुक्यातील एकूण 10,000 लाभार्थ्यांना साड्या वाटप करण्यात येणार असल्याचं यावेळी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे म्हणाले.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला दिन होळी या निमित्ताने रेशन कार्डधारक जे या महिला भगिनींना एक साडी द्यायचं हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे, जिल्ह्याचे सारे आमदार, महाराष्ट्र शासनाचे सत्तारूढ महायुतीचे सारे पदाधिकारी यांनी असं ठरवलं होतं की आपल्या महिला भगिनींना आपल्या वतीने काहीतरी एक मानाचं स्थान असावं म्हणून लाडक्या बहिणींना एक एक वस्त्र आपण माहेरची साडी जसे तसे साडी द्यावी म्हणून हे साडी देण्यात येते. खरं तर एक हे कुटुंब आहे आपलं, महाराष्ट्र कुटुंब समजून महायुतीचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री, आमदार सर्व हे सातत्याने सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करत असतात. होळी हा संघ रंगाचा संघ आहे. रंगामध्ये माणूस ज्या पद्धतीने आनंद घेतो आणि सर्व वाईट गोष्टी होळीमुळे जळाल्या पाहिजेत आणि चांगल्या कार्याची सुरुवात झाली पाहिजे या भावनेतनं या सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद आला पाहिजे, हसू आलं पाहिजे आणि त्यांनी पुढचं आयुष्य आनंदात राहिलं पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्र शासनाने ही प्रत्येक कार्डधारकाच्या घरी साडी देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 10,259 साड्या या वाटप होणार आहेत. मी आपल्या माध्यमातून कार्डधारकांना विनंती करतो की आपण प्रत्यक्ष जाऊन रेशनिंग दुकानदारांकडनं त्या साड्या घ्याव्या. घेतल्यानंतर जर भेटले नसेल तर त्याची कंप्लेंट आपल्या तहसीलदार महोदय थोरात साहेब किंवा मेश्राम मॅडम किंवा गरुड मॅडम या तिघांकडे करावी.
की प्रत्येक व्यक्तीपर्यंत शासनाची ही योजना आहे, ही योजना पोहोचली पाहिजे. रेशनिंगच्या संदर्भातही काही अडचणी असतील तर त्यांनी प्रत्यक्ष अडचण असेल त्यांनी मला सांगावं किंवा तहसीलदार महोदयांना भेटून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम आपण सातत्याने गेल्या 10 वर्षापासून केलं आहे आणि आतासुद्धा करतोय. या कार्यक्रमासाठी विशेष करून आदरणीय घनश्यामभाऊ अग्रवालजी आणि महायुतीचे सारे पदाधिकारी आलेत, याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि तहसीलदार महोदय आहेत थोरात साहेब, मेश्राम मॅडम आणि गरुड मॅडम यांना सांगतो की विशेष आपण लक्ष ठेवा की प्रत्येक महिलेपर्यंत जी नियमात बसेल त्यांच्यापर्यंत ह्या वस्तू पोहोचल्या पाहिजे. मग ती साडी असेल, आनंदाचा शिधा असेल किंवा अन्नधान्य असेल, जे जे शासनाच्या योजना आहे त्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या पोहोचवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करणार आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हीच विनंती आहे जनतेला की आपल्याला अडचणी आल्या तर आपण प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवर जरी सांगितलं तरी मी त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आणि होळीच्या आणि रंगपंचमीच्या सर्व तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, नामदार गिरीशभाऊ महाजन आणि नामदार सावकारे साहेब, माजी आमदार लता सोनवणे यांच्या वतीने तुम्हाला होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रगती आणि उन्नती करणारा महामार्ग म्हणून महाराष्ट्र याकडे पाहतोय. कोल्हापुरात याला विरोध असल्याचं काही मंडळी भासवत आहेत. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरात हजारो शेतकऱ्यांनी समर्थन दिले असल्याची माहिती यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी दिली आहे.
प्रगती आणि उन्नती करणारा महामार्ग म्हणून शक्तीपीठ महामार्गाकडे सबंध महाराष्ट्र पाहतोय. 14 जिल्ह्यांमधून हा महामार्ग येणार आहे, परंतु कोल्हापूरमध्ये त्याला विरोध आहे असं भासवण्याचं काम काही मंडळी करत होती आणि म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गामध्ये ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते हजारो शेतकरी यांनी आज इथं मेळावा घेऊन शक्तीपीठ महामार्गाला समर्थन दिलेलं आहे. त्यांनी स्वतःहून हजारो शेतकऱ्यांनी सह्या देऊन आम्ही आमच्या जमिनी या प्रगतिशील असणाऱ्या महामार्गासाठी देत आहोत अशा पद्धतीचं आवाहन करून हा मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी आम्ही उपस्थित राहून मी असेल, आमदार राजेजी क्षीरसागर, आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी आम्ही या शेतकऱ्यांना आम्ही तुमच्या सोबत आहोत ही ग्वाही दिलेली आहे. या सर्व शेतकऱ्यांचा, बाधित शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे किंवा जी मागणी आहे की आम्हाला चांगला दर मिळाला पाहिजे, जेणेकरून आमच्या पुढच्या पिढीला स्थिर स्थावर आम्हाला करता येईल.
3च दिवसापूर्वी ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कोल्हापूर दौऱ्यावर होते, त्या दिवशी रात्री 11 वाजता हे 200 शेतकरी यापैकी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांनी आपल्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे, महाराष्ट्रातला सर्वात चांगला उच्चांकी दर आम्ही या शेतकऱ्यांना देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली असल्यामुळं मोठ्या प्रमाणात याला समर्थन मिळतंय. आणि आज आपण पाहू शकता शेतकऱ्यांनी इथे येऊन 6 ठराव केलेले आहेत. हे 6च्या 6 ठराव आम्ही महाराष्ट्र शासनाच्या पुढे नेण्याचं अभिवचन त्यांना दिलेलं आहे आणि सगळ्यात चांगला मोबदला देऊ याचंही अभिवचन आम्ही या सर्व शेतकऱ्यांना दिलेलं आहे.
या संदर्भात आता 12 तारखेला मोर्चा निघणार आहे विधानसभेवर. इकडे हा विरोध आणि
हा जो मोर्चा निघणार आहे हा कुठेतरी त्याला राजकीय वास दिसतो. मी आपल्याला सुरुवातीला सांगितले की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकास होऊ नये यासाठी काही मंडळी, काही शक्ती काम करतात, त्याचाच भाग हा एक आपल्याला पाहायला मिळतो. मी स्वतः बाधित आहे, माझी सुद्धा जमीन या महामार्गामध्ये जाणार आहे आणि म्हणून आपण पाहू शकता, इथं संख्याच बघू शकता आपण की कशा पद्धतीने लोक समर्थन करतात. 12 तारखेला जो मोर्चा निघणार आहे यामध्ये बाधित शेतकरी किती असतील याची मला शंका आहे. त्याचबरोबर ज्यावेळी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दर घोषित करतील किंवा ज्या मागण्या त्यांच्या मान्य करतील त्याच्यानंतर असणारा हा विरोधाभास सुद्धा कमी होईल. जे शेतकरी आज तयार नाही आहेत, चांगला मोबदला मिळत असल्यानंतर ते यामध्ये सामील होतील याचा मला विश्वास आहे.
साहेब, किती बाधित शेतकऱ्यांचं समर्थन
आज 1000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी समर्थन सह्यासह फोन नंबरसह दिलेली फाईल आज आपल्या समोर मीडियासमोर आपण इथं दाखवलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा त्याची एक प्रत दिलेली आहे. फक्त कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी आहेत.
की भूसंपादन लादलं जात आहे?
पहा, स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले आम्ही कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती करणार नाही, कुठल्याही पद्धतीचा निर्णय लादणार नाही, सर्व समावेशक सर्वांना विश्वासात घेऊनच हा महामार्ग केला जाईल. आणि मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितले आहे, आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून, भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ता म्हणून जे लोक विरोध करतायत त्यांना भेटून त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी, त्यांचं मन वळवण्यासाठी, याचे फायदे तोटे सांगण्यासाठी आम्ही त्यांना भेटून त्यांचं मन वळवू असा मला विश्वास आहे.
आपल्या महायुतीचेच काही.
मुख्यमंत्र्यांना भेटलेलं जे शिष्टमंडळ होतं, मुख्यमंत्र्यांना भेटलेलं होतं, त्यामध्ये किती जिल्ह्यातले शेतकरी होते किंवा कोणत्या जिल्ह्यांमध्ये होते?
मुख्यमंत्री महोदयांना भेटलेल्या शिष्टमंडळ जे होतं त्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातले 12च्या 12 तालुक्यातले शेतकरी उपस्थित होते. Thank you.
Lok Sabha निवडणुकीत विरोधकांकडे मुद्दा नसल्यानं शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न उपस्थित केला गेला. 1000हून अधिक सह्यांचे समर्थनाचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होऊ देणार नसल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे.
शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मार्ग ठरणार आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्याकडे मुद्दा नसल्यामुळे त्यांनी हा आंदोलनात्मक प्रश्न उपस्थित केला. खऱ्या अर्थानं आज जर आपण पाहिलात तर 1000च्या वरती शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. स्वतः 200च्या वरती शेतकरी उपस्थित राहून त्यांनी याला समर्थन दर्शवलेलं आहे. आणि शासनाची देखील भूमिका आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान करायचं नाही आहे. बाजारभावाप्रमाणे त्याला त्या जमिनीचा दर द्यायला पाहिजे, शासनाची भूमिका आहे. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलात तर या ठिकाणी या महामार्गाचा त्या त्या भागातील शेतकऱ्यांना फायदा होतो, हे पूर्वी समृद्धी महामार्गानं देखील दाखवून दिलेलं आहे आणि इतर महामार्गाने देखील दाखवून दिलेलं आहे. या महाराष्ट्राच्या विकासाचा त्रिकोण करण्याच्या दृष्टीनं मुंबई बांदा असेल, मुंबई नागपूर असेल आणि वर्धा बांदा असेल, अशा पद्धतीनं हा महामार्ग तयार झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माल वाहतूक वाढेल, या ठिकाणी उद्योगधंदे वाढतील. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर नाशिक पासून 100 किलोमीटरवर या ठिकाणी वाढवण बंदर जे आहे, या ठिकाणी हे देशातील सर्वात मोठं बंदर आहे. या महामार्गामुळे हे देखील महाराष्ट्राला जोडलं जाणार आहे आणि त्यामुळे असे अनेक फायदे आहेत की ज्यामुळे हा शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे. खरं म्हणजे यांनी जे विरोध करतात त्यांनी महाराष्ट्रासाठी काही केलेलं नाही आहे. आपण गेल्या काही वर्षात पाहावं, अटल ब्रिज असेल, त्याचबरोबर समृद्धी महामार्ग असेल, मुंबईतलं मेट्रो असेल, असे अनेक प्रकल्प या ठिकाणी या महायुतीच्या सरकारनं केलेले आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे केलेले आहेत, महाराष्ट्राच्या विकासासाठी केलेले आहेत. आणि या महाआघाडीनं फक्त विरोध करण्याचं काम केलेलं आहे. आता हा विरोध त्या त्या ठिकाणचे बाधित शेतकरी ऐकायला तयार नाही आहेत, हे स्वतः आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि याचं प्रतीक म्हणून जर आपण आज पाहिलं तर एक हजारो या ठिकाणी शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्हाला देखील खात्री झालेली आहे की बाधित शेतकऱ्यांना हा महामार्ग पाहिजे, शासन त्यावर विचार करेल आणि हा महामार्ग पूर्ण केल्याशिवाय शासन स्वस्थ बसणार नाही. पण शेतकऱ्यांचं कुठलं नुकसान न होऊ देता त्यांना योग्य भाव देऊन हा महामार्ग शासन पूर्ण करेल.
बुलढाणा तालुक्यातील वरवड येथील दत्तात्रय जेऊघाले या युवकानं जलजीवन मिशन अंतर्गत 5 कोटी रुपये निधी मंजुरात देऊन 2023 पासून कामास सुरुवात करण्यात आली. या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जेऊघाले आणि गावकऱ्यांनी केलाय. तसेच 50% कामाची बिले अदा करण्यात आली. या आंदोलनास शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी भेट देऊन जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी आणि जलजीवन मिशनचे अधिकाऱ्यांनी आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून गावकऱ्यांसोबत आंदोलनास उतरेल. या आंदोलनात कोणी राजकारण करू नये असं देखील यावेळी तुपकर यांनी सांगितले.
दत्तात्रय जेऊघाले आणि त्यांच्या गावातल्या मंडळींनी या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांची मागणी अशी आहे की या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत एक पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू होतं. 4 कोटी 99 लाख म्हणजे सर्वसाधारणपणे 5 कोटी रुपयाची योजना आहे. 31/1/2023 ते 31/1/2024 पर्यंत या योजनेचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने या योजनेचं भरपूर काम, जवळपास 70% काम अपूर्ण आहे. जुन्या पाईपलाईनचाच वापर नवीन पाईपलाईनमध्ये करून दाखवलेला आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये 50% पुढे बिलं काढून घेतल्या गेलेले आहेत. काम न करता बिलं काढलेले आहेत. जे काम थोडं बहुत झालं ते निकृष्ट दर्जाचं झालं आणि गावात या योजनेचं पाणी येईल अशी काही शक्यता नाही. अशा परिस्थितीमध्ये गावकऱ्यांची जी मागणी आहे या मागणीचा विचार जिल्हा परिषद प्रशासनाने, जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. उद्यापर्यंत जर का या उपोषणाची दखल घेऊन वरवंडच्या गावकऱ्यांना न्याय दिला नाही तर मग मात्र परवानंतर मी स्वतः या आंदोलनामध्ये गावकऱ्यांना घेऊन उतरेल आणि आम्ही स्वतः सगळे जिल्हा परिषदच्या सीओच्या कॅबिनमध्ये सगळे गावकरी जाऊन बसणार आणि कसा न्याय मिळत नाही ते आम्ही बघू. इथं काही दादागिरी, दहशत जर करायचा प्रयत्न कोणी केला, या विषयामध्ये राजकारण आणायचा प्रयत्न कोणी केला तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.